हॅलो गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि बघू शकता, इथे सुरुवात झालेली आहे भाकरींबरोबर. तर इथे मस्त अशा मी उकडीच्या भाकरी बनवायला घेतलेल्या आहेत, म्हणजे उकड घेतलेल्या पिठाची भाकरी, पण तीही तांदळाची नाही हा का, मी बनवायला घेतलेली आहे ज्वारीची भाकरी. तर तेच तुमच्याबरोबर शेअर करते आणि कशा पद्धतीने आमच्याकडे भाकरी बनवतात थापून हाताच्या साह्याने ते दाखवते तुम्हाला. तर व्हिडिओ आता असंच मी स्टार्ट केलेला आहे आणि आजची ही पूर्ण रुटीन तुमच्याबरोबर मी शेअर करण्याचा प्रयत्न करते. सगळे मला बोलतात घरामध्ये कंटेंट, कंटेंट, कंटेंट चांगला नसतो कंटेंट. आता कोणत्या पद्धतीचा कंटेंट करायचा तेच कळत नाही. आत्ता अशी सिच्युएशन चालू आहे ना का ज्या पाहिजे तशा वाकड्या तिकड्या उड्या बोला, काही कॉमेडी वगैरे बोला, तसं केलं ना का त्यांचे ब्लॉग बोला, काहीही बोला, व्हिडिओ फेमस होतात, त्यांचे कंटेंट चांगले असे लोक बोलतात. आणि आपण कसं आहे, जो गृहिणी सिंपल पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करते, थोडंसं तिच्या घरातली काय असेल ते रुटीन शेअर करते, तिचा स्वयंपाक बनवणं शेअर करते, तर त्याला बोलतात जास्त रिस्पॉन्स कोणी देत नाही. असं वाटलं भरपूर दिवस झाले असं मला असं ऐकण्यात आलं कंटेंटबद्दल का माझा कंटेंट व्यवस्थित नसतो, म्हणून मला असं वाटतं चला तुमच्याबरोबर शेअर करते, जर असं बोलते तर असं आहे. कुठेतरी असं मनाला पण लागतं, कारण कोणतीही गोष्ट करायला घेतली ना का ती जरा मेहनतच असते. आणि जे तुम्ही यूट्यूबवर कोणी पाहत असाल तर सगळ्यांना माहिती आहे का यूट्यूब हा मेहनतीचंच काम आहे. तर ते घरातनं असू दे किंवा बाहेरनं असू दे, पण ते मेहनतीचंच काम आहे. तर बोलता बोलता मस्त भाकरी झालेली आहे बघा. अशा प्रकारे मी भाकर बनवते मस्त थापून हाताच्या साह्याने. तर कशी वाटली तुम्हाला? तर असं आहे, असं चालू आहे आमचं. तुम्हाला खूप किती दिवस झाले बोलायचं होतं कंटेंटबद्दल, तर असं वाटलं चला बोलते. तर आता माझ्याकडे जसं आहे त्या पद्धतीने मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर आता कंटेंट काय करायचा? आता मी जी गृहिणी आहे, घरातले व्हिडिओ बनवते आणि माझा ब्लॉग आहे, तर मी माझ्याच ब्लॉगनुसार मी मलाच दाखवण्याचा प्रयत्न करणार. तर काही कसं आहे, घरातल्या व्यक्ती असतात आपली मुलं बोला कोणीही, तर त्यांना नाही आवडत आणि मलाही नाही आवडत जास्त त्यांना घ्यायला, कारण माझा ब्लॉग आहे, मी माझा ब्लॉग जेवढा जमेल तेवढा शेअर करते. कधी आम्ही बाहेर गेलो तर मग बाहेर आमची सगळी फॅमिली असते, तेव्हा मी तुमच्याबरोबर शेअर करते, दाखवण्याचा प्रयत्न करते. ज्यांना आवडतं ते येतात ब्लॉगमध्ये, ज्यांना नाही आवडत ते नाही येत. आता आपण कोणावर जबरदस्ती पण नाही करू शकत. तर असं वाटलं चला तुमच्याबरोबर आता हे थोडंसं बोलते. बोलता बोलता बघा मस्त अशा 2-3 भाकरी झालेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने आमच्याकडे भाकरी करतात, तांदळाच्या भाकरी. तर मला कशा ज्वारीच्या भाकरी ते बोलतात ना गावाकडच्या लोकांसारख्या येत नाही, आमच्याकडे तांदळाच्या भाकरी बनवतात. तर मग मी अशाच पद्धतीने बनवते ज्वारीच्या भाकरी. आणि कसं आहे, चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. पहिला काय कळत नव्हता तेव्हा आम्ही काय वेगळंच बोलायचो, या भाकऱ्यांना नावं ठेवायचो. पण आता ज्यांना आपण नावं ठेवतो ना त्यांनाच आपण जवळ करतो, असं झालेलं आहे. तर मी माझं थोडंसं तुम्हाला सांगते. तर मस्त आपली फुललेली आहे भाकर आणि अशा प्रकारे मस्त ज्वारीच्या भाकरी झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे थोडंसं असं वाटलं कंटेंटबद्दल बोलावं.
तर त्याच्यानंतर मग इथे मी घेतलेले आहेत भाजी बनवायला. मस्त मटर पनीरची भाजी बनवायची आहे. तर अशा प्रकारे गाजर आणलेले आहेत, मटरच्या शेंगा. आता यांना चांगला सोलून घेते, म्हणजे साफ करून घेते, निवडून घेते. बघू शकता मस्त आपली इथे बघा तुळस लावलेली आहे, गुलाबाचं झाड लावलेलं आहे, आताच लावलेले आहेत आणि छान झालेलं आहे.
गावात बघा आमच्या केवढी मोठी गाडी आलेली आहे.
गावात पटकन अशा गाड्या येत नाहीत, कारण खाली वायरी वगैरे असतात ना, त्याच्यामुळे. आणि बाजूला इथे असं बिल्डिंगचं काम चालू आहे, तर सिमेंटच्या गोणी वगैरे आणल्या असतील, नाहीतर राशन दुकानातलं काही सामान आलं असेल, तांदूळ गहू वगैरे असं काय असेल. एवढ्या मोठ्या गाड्या लवकर येत नाही, कारण वायरींच्यामुळं खूप इश्यू होतो, वायरी वगैरे तुटतात. मला तर असं वाटतं का रेशन दुकानाचंच आलेलं आहे, का रेशन दुकान आमच्या इथे जवळ आहे, तुम्हाला दाखवते. हा बघा समोर इथे गाळा बंद आहे ना, हा रेशन दुकान आहे. गावातल्या बाया बसल्याच काहीतरी साप निवडायला, सुकी मच्छी निवडायला बसलेले आहेत. यावेळेस बरेच जण असे सुकी मच्छी थंडीमध्ये घेतात आणि मग साफ करून ठेवतात वर्षभरासाठी स्टोअर करून. तर मी बघा की कुठनं व्हिडिओ काढते, हे बघा एवढ्या लांब होते.
घेते. हॅलो गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. जेवढं जमेल तेवढं तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि जे कोणी नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. आणि जर तुम्ही सबस्क्राईब जर नसेल केलं तर नक्की करा. तर व्हिडिओ आता कंटिन्यू करते. आता मस्त भाकरी झाल्या ज्वारीच्या, तर ज्वारीच्या भाकरी बनवल्यात मी. आणि आता मटरची भाजी, मस्त वरण भात असं सगळं स्वयंपाक करायचा आहे. तर बोलत राहिलं तर मग जास्त वेळ होईल, म्हणून आता पटापट आवरायला घेते.
बघू शकता फ्रेंड्स, इकडे वटाणे मी निवडून घेतलेले आहेत, म्हणजे साफ करून गाजर आणि बटाटा कट करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे सगळं कट करून घेतलं, स्वच्छ धुवून घेते. धुतल्यानंतर मी यांना ना मस्त सगळ्या भाज्या जेवढ्या आहेत तेवढ्या चांगल्या फ्राय करून घेणार आहेत, म्हणजे शेलो फ्राय करून घ्यायला घेतलेत. इकडे बघू शकता कढईमध्ये थोडंसं ऑइल घातलेलं आहे. आता मी इथे वटाणे अगोदर म्हणजे मटर म्हणजे ग्रीन पीस हे सगळं फ्राय करून घेते, नॉर्मल थोडंसं रोस्ट करून घेते तेलावर. आणि थोडंसं असं समजायला आपण समजतंच का थोडंसं झाल्यावर मग मी काढून घेतलेलं आहे. लगेच इथे बटाटा ॲड केलेला आहे. बटाटाही अशाच प्रकारे मी चांगला फ्राय करून घेतला. बघा कलर चेंज झालेला आहे. मटरचं पण बघा कलर चेंज झालेला म्हणजे वाटाण्याचं. त्याच्यानंतर मग इथे मी गाजर घेतलेला आहे. गाजर पण अशाच प्रकारे फ्राय करून घेणार आहे.
आणि लास्टला राहिलेला आहे तो पनीर. तर मी पनीर फ्रेंड्स शेवटला घेतलेला आहे फ्राय करायला. पनीर फ्राय करून झाल्यावर लगेच मी इकडे कढई ठेवलेली आहे, म्हणजे पातेलं ठेवलेले आहे. त्याच्यामध्ये मी ऑइल घातलं, तूप घातलेलं आहे. तुपाने मस्त फ्लेवर येतो. त्याच्यानंतर जिराची फोडणी दिली थोडी आणि मग कांदा ॲड केला. त्याच्यानंतर तर कांदा चांगला फ्राय करून घेते तेलावर. आणि आता कसा कोवळा कांदा येतो तो लवकर फ्राय होतो. त्याच्यानंतर मी ते लगेच टोमॅटो ॲड केलेला आहे. एक असा मोठा टोमॅटो घेतलेला आहे. त्याच्यानंतर वरून मस्त कोथिंबीर पेरली, बघू शकता. तर आता छान आता हे फ्राय करून घेते कांदा टोमॅटो आणि मस्त असं कलर झालेला आहे चेंज. त्याच्यानंतर हळद घातली आणि घरगुती मसाला ॲड केलेला आहे. तर आमच्या मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले ॲड असतात जेव्हा आम्ही मसाला बनवतो तेव्हा, तर मग काही घालायची गरज नाही. वरून आता मी ते अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट ॲड केलेली आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला तिखट जर कमी पाहिजे असेल तर मिरची स्किप केली तरी चालते, पण सुगंध एवढा मस्त येतो ना, एकदम अप्रतिम. ह्याच्यामध्ये घी घातलं ना त्याच्यामध्ये खूपच सुगंध येतो. आता मी वरून थोडंसं पाणी ॲड करते, जास्त पातळही नाही आणि जास्त थिकही नाही, बघा अशा प्रकारे. आणि छान असं मिक्स करून घेते आणि थोडा वेळ ना मी झाकण ठेवते अर्धा मिनटं. अर्धा मिनटानंतर झाकण काढलेलं आहे. तर पाहू शकता इकडे मस्त आपली ग्रेव्ही झालेली आहे तयार नॉर्मल. आता मी याच्यामध्ये मीठ ॲड करते चवीप्रमाणे आणि छान मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मग ज्या फ्राय केलेल्या भाज्या आहेत त्या एक एक करून मी ॲड करून घेणार आहे. तर एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीने आहे मटर पनीरची भाजी. आणि अशाच पद्धतीने आपला व्हेज बिर्याणी पण आपण अशाच प्रकारे व्हेज पुलाव बोला, व्हेज बिर्याणी बोला, अशाच प्रकारे मी बनवते. तर तुम्ही जर कधी नसेल ट्राय केली तर करून बघा, भाजीसुद्धा छान लागते. आता छान झाकण ठेवून देते थोडा वेळ आणि बाजूला मी ठेवून देते भाजी शिजण्यासाठी. इकडे मी लगेच डाळीला फोडणी घालण्यासाठी अगोदर त्याच याच्यामध्ये पातेल्यामध्ये फ्राय करून घेते पापड आणि त्याच्यानंतर मग मी इथे आपल्या वरण डाळीला फोडणी घालून घेणार आहे. पापड फ्राय झाल्यानंतर मग इथे आता लगेच राई घातलेलं आहे, थोडंसं तेल ॲड करून राई छान तडतडून दिलं. त्याच्यानंतर मग मी इथे कढीपत्ता आणि लसूण क्रश केलेला तो ॲड केलेला आहे. आणि मग त्याच्यानंतर हे सगळं फ्राय झाल्यानंतर मी हळद ॲड केली थोडीशी चिमूटभर आणि आता मस्त थोडीशी डाळ ॲड करून तडका दिला आणि वरून जी डाळ होती ती ॲड केली. आता थोडंसं आपल्याला पाणी तर पाहिजेच वरण भात बोलल्यावर, तर मग आता मी पाणी ॲड करणार आहे आणि वरून मस्त गार्निशिंग करणार आहे कोथिंबीरची, चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहे आणि वरण डाळ छान उकळून घेणार आहे.
तर बघू शकता फ्रेंड्स, मस्त आपली डाळ आता उकळून घेते मी. तर इकडे डाळ उकळते तर लगेच मी बाजूला होती ती भाजी इकडे घेतली आणि मग आता भाजीचा कलर बघा कसा मस्त झालेला आहे. अजून बटाटा शिजायचा बाकी आहे, परत झाकण ठेवून देते थोडा वेळ.
आपलं जेवण आता रेडी झालेलं आहे, म्हणजे रेडी अजून होत आहे. तर आता बटाटा याच्यातला शिजला ना का मग मी ते पनीर फ्राय केलेलं आहे तो टाकून घेईन, म्हणजे ॲड करेन. तर पनीर कसं जास्त वेळ शिजला का मग त्याची टेस्ट चेंज होते. इथे मस्त वरण डाळ शिजते ही बघा, फोडणीची वरण डाळ आणि इथे भात आपला वरती फ्राय केलं पापड, असं मस्त परिपूर्ण जेवण झालेलं आहे. आणि इथे बनवलेल्या आहेत मस्त अशा भाकरी. हे बघा, गरम गरम ना, गरम गरम झाकण ठेवलं काय असा त्याला मॉइश्चर पकडते. हे बघा, याच्यावर पाणी सांडलं. हे बघा अशा प्रकारे. तर मला दुसरं काम करायचं होतं म्हणून मी याच्यावर झाकण ठेवून गेली, म्हणजे काय पाखरं वगैरे नको लागायला. काय आपण किचनमध्ये असलं आपलं लक्ष असतो, मी थोडं बाहेर होती. तर आता थोडा वेळ ठेवते मोकळ्या, कारण खूपच पाणी सुटलेलं आहे आणि किचन खूप मेसी झालेलं आहे. आता सगळा पसारा आवरायचा आहे. आता हे सगळं पाणी पुसून घेते मी. भाजी ऑलमोस्ट झालेली आहे फ्रेंड्स, हे बघा मस्त. आता याच्यात हा पनीर ॲड करते. आणि मस्त मिक्स करून थोडा वेळ झाकण ठेवून, कारण पनीर मी फ्राय केलेला आहे आणि पनीर कसा शिजलेलाच असतो आणि असा पनीर मस्त वाटतो खायला. तो कच्चा पनीर असतो ना बिना फ्राय केलेला मला नाही आवडत, मला असा पनीर आवडतो. आणि आपली वाटाण्याची भाजी म्हणजे मटर पनीरची भाजी कशी झाली नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. अशी दिसायला बघा कशी मस्त दिसते, अशी टेम्पटिंग, तशी एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीची आहे, पण खाण्यासाठी मस्त मसालेदार आपली भाजी झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करा. आणि थोडा वेळ झाकण ठेवते आणि मग गॅस करते बंद. अर्धा मिनटं झाकण ठेवून देणार आहे.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे घरातला स्वयंपाक झालेला आहे तयार. तर आजचा ब्लॉग मी असंच तुमच्याबरोबर शेअर केला. असं वाटलं काहीतरी नॉनव्हेज व्हेज चांगल्या पद्धतीचं बनवायला घेतलं का, असं चला तुमच्याबरोबर शेअर करते आणि जेवढं जमेल तेवढा ब्लॉगही तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करते.
तर बघू शकता फ्रेंड्स, मस्त ताट रेडी केलेलं आहे. वरण भात, मटर पनीरची भाजी बघा कशी मस्त झालेली आहे आणि बरोबर मी भाकरी बनवलेली आहे ती घेतलेली आहे, पापड घेतले, लोणचं नाही घेतलं, कसं आता थंडावा आहे गारवा त्याच्यामुळे. आणि मला वरण जरा जास्त लागते, म्हणजे डाळ, कोणतीही डाळ, तिखट डाळ, वरण डाळ. तर बघा अशी बाहेर आलेली आहे मस्त डाळ, अजून घेईन थोडीशी. तर अशा प्रकारे मस्त ताट केलेलं आहे रेडी. तर या सर्वांनी जेवण करायला चला.
जेवण झालं आत्ताच फ्रेंड्स, तर 3 वाजायला आले. हे बघा 3 वाजले समजा. आणि आमच्याकडे सगळी पाण्यासाठी बघा कशी वाट बघत. आम्हाला आलं आहे पाणी, जे बिना मशनीचं पाणी आहे ना ते अजून आलं नाही, तर तुमच्याबरोबर शेअर करते, थोडासा दाखवते.
इकडे बघा, सगळे वाट बघतात कसे पाण्याची. सगळे पाणीसाठी बसलेले होते इथे. हे सगळे काय काय लावून ठेवले बघा नंबरला. जुनी पद्धत, प्रत्येकाच्या नंबर वाईज पाणी घ्यायचं. मंगळवार आहे आज, त्याच्यामुळे थोडा पाण्याचा लेट आहे. आला तर येईल, नाही तर नाही पण येणार आहे, तर 3:30ला येईल पाणी. सगळे बसले तसे वाट बघत. दुपारी बघ अशा मस्त शांत वाटतं. आमच्याकडे अजून गावातल्या बाया अशा लुगडा घालतात. हा बघा अशा प्रकारे. हे कोळी लोक आहेत, कोळी पद्धतीचा लुगडा. पाणी आला आता, मशीनचा आवाज यायला लागला आजूबाजूला.